राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील कांद्याचे आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये लाल कांद्याला त्रेचाळीसशे रुपयांचा सर्वाधिक भाव मिळतोय. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झाल्याचे चित्र दिसून येत असून सध्या कांद्याला पंधराशे ते दोन हजार रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. आखाती देशामधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याला मागणी ही आता वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीसोबतच लासलगाव बाजार समिती असेल, यासोबतच सोलापूर बाजार समिती असेल, चांदवड असेल, कळवण असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, पुणे असेल, आळेफाटा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक झाली बघा दोन हजार आठशे नव्वद क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय दौंड केडगाव बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सातारा. आवक झाली बघा दोनशे सहा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी एक हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा दहा हजार सातशे सहासष्ट क्विंटल. कमीत कमी दर मिळतो शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी आळेफाटा. आवक झाली बघा नऊ हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय नऊशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पुण्याचं गुलटेकडी मार्केट. आवक दिली बघा चौदा हजार तीनशे वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी सतराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे उन्हाळा कांदा. शेतकरी बंधूंनो पुढील बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक दिली बघा साडेतीनशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय अकराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या कळवण नाशिक. आवक दिली बघा चार हजार तीनशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतो तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला तीनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक दर बघा आठशे दहा क्विंटल. कमीत कमी दर मिळतो आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पोळ कांदा. शेतकरी बंधूंनो पुढील बाजार समिती आहे पारनेर. आवक दिले बघा तेरा हजार दोन क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय पारनेर अहिल्यानगर बाजार समितीमध्ये कांद्याला तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. शेतकरी बंधूंनो पुढील बाजार समिती आहे वाई सातारा. आवक झाले बघा फक्त बारा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाई बाजार समितीमध्ये कांद्याला सतराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा.